दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या नव्याने सुरू असलेल्या बांधकामात लिफ्टसाठीच्या टाकीत बुडून पाच वर्षीय चिमुरड्याचा दुर्दैवी अंत झालाय. समीर श्रीकांत चव्हाण असे त्याचे नाव आहे. आपल्यासारख्याच लहानग्या भावासोबत खेळता खेळता समीर या टाकीत पडला आणि जगण्याचा आनंद घेण्याआधीच त्याची प्रवास यात्रा संपली. ठेकेदार आणि रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या चिमुरड्याचा मृत्यू झाला असल्याचा संताप नागरिक व्यक्त करत आहेत नागरिक व्यक्त करत आहेत. या प्रकाराची पूर्ण चौकशी व्हावी आणि दोषी लोकांवर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. श्रीकांत काशीनाथ चव्हाण, राहणार मंद्रुप, सेवालाल नगर, सरकारी दवाखान्याजवळ, तालुका जिल्हा सोलापूर. आपल्या दोन मुलांना घेऊन बुधवारी संध्याकाळी सोलापूर येथून निघाले. गुरुवारी सकाळी आठ वाजता ते दापोलीमध्ये पोहोचले. बारा वाजता अन्नदानात जेवणासाठी ते उपजिल्हा रुग्णालयासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये बसले. त्यावेळी त्यांची दोन्ही मुले तेथे खेळत होती. उपजिल्हा रुग्णालयासाठी नवी इमारत बांधली जात आहे. त्यातील लिफ्टच्या टाकीमध्ये पावसाचे पाणी साठले आहे. दोन्ही भाऊ खेळता खेळता पाच वर्षाच्या समीरचा तोल गेला आणि तो टाकीत पडला. त्यात त्याचा मृत्यू झालाय. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप जीवाचा बळी गेल्याचा आरोप नागरिक करत आहेत. नगराध्यक्ष कृपा घाग, नगरसेविका प्रीती शिर्के, सुहानी खानविलकर तसेच शिंदे सेनेचे शहराध्यक्ष पप्पू रेळेकर व उद्धव सेनेचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी या घटनेतील दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. या घटनेची नोंद करण्याचे काम पोलीस स्थानकात उशिरापर्यंत सुरू होते. या प्रकाराला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई नाही झाली तर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.